मॅम. हा, तेच.
डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण PM किसानचं जे काम करायचं आहे ते करता येत नाही आहे. एक तर कृषी विभागाकडे तुमचे पूर्ण पोस्ट भरलेल्या नाही आहेत, त्यांची त्यांची इतका रायव्हलरी आहे की त्याचा त्याचा मारा शेतकऱ्यावर बसतोय. राहिला भाग आपण म्हटला भूमी अभिलेखचा, तर बाप रे, सगळ्यांना पूजणं जमतं पण त्यांना नाही पूजू शकत, ते सापडतच नाही कोणी कधीच. एका एका मोजणीला किती किती महिने आणि किती किती अख्खं वर्ष निघून जातं, शेतकरी रडत राहतो. अध्यक्ष महोदय, माझी आपल्यामार्फत मंत्री महोदयांना आणि सरकारला विनंती आहे, हे कोऑर्डिनेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मोठे मोठे शब्द KYC वगैरे वापरण्यात काही अर्थ नाही आहे. आपण कितीही सवलती दिल्या त्या पोचत नाही शेवटच्या नारायणापर्यंत, आणि त्या पोचायसाठी आपण काय करणार आहात, कोऑर्डिनेशन कसं करणार आहात, टाइम लिमिटेशन काय आहे हे आपण ठरवलं पाहिजे.